अबोली या मालिकेच्या 6 जानेवारीच्या भागामध्ये आता मात्र मालिका एका वेगळ्या वळणावरती, बहुरूप्याचा कायमचा अंत आणि आता मालिकेमधला नवीन लीप चालू होणार असतं. इकडे आता बहुरूप्याने अंकुश अबोलीला खाली पाडल्यावरती तो अंकुशला मारण्यासाठी तलवार उचलतो, तर मागून अबोली बहुरूप्याला वार करते आणि खाली पाडते. मग अंकुशसुद्धा उठतो. अबोली म्हणते, ही पहिली घंटा माझ्या घरच्या माणसांना त्रास दिल्याची, या सगळ्यातून तुझा अंत होणार. अंकुश म्हणतो, ही दुसरी घंटा माझ्या अबोलीला वेडं बनवून तिला भास होण्याचं नाटक करून तिला त्रास देण्यासाठी, आणि आता ही शेवटची घंटा तुझ्या अंताची, तुझा अंत झालेला आहे बहुरूपी. असं म्हणत अंकुश आणि अबोली दोघंजणं बहुरूप्याला खाली पाडतात आणि आता बहुरूप्याचा तोल जातो आणि तो खाली कोसळतो. अंकुश सांगत असतो, दरवेळेला सगळ्यांना त्रास देण्याची कामं तू केलीस. अबोली म्हणते, पल्लवीला मारलंस, शार्दूलला त्याच्या आईपासून लांब केलंस, भूत बनवून मला घाबरलंस आणि तुला काय वाटलं या सगळं करून तू सुटशील का? ते काही नाही, तुझा शेवट झालेला आहे, नाटकाचा पडदा पडलेला आहे. असं म्हणत आता मात्र इकडे अंकुशने बहुरूप्याला खाली कोसळलेलं असतं. या दोघांना वाटतं की बहुरूपी गेला आहे. मग अबोली अंकुशच्या जवळ येते, त्याला मिठी मारते, पण ह्या सगळ्या गडबडीमध्ये बहुरूपी पुन्हा जागा होतो आणि तो म्हणतो, तुम्हाला काय वाटतं मी मेलो का? हा सिनेमा आहे का? हा सिनेमा नाही आहे, तुम्ही दोघं संपल्याशिवाय हे नाटक संपणार नाही आहे. असं म्हणत तो अंकुशवरती बंदूक ताणून धरतो. मग पुढचा मागचा कोणताही विचार न करता अंकुश आपली बंदूक काढून बहुरूप्यावरती चालवतो आणि बहुरूप्याचा शेवटचा आता अंत होतो. बहुरूपी शेवटचे श्वास मोजत असताना तरी पण त्याच्या अंगामधला अगदी माज कमी होत नसतो. अंकुश शेवटी त्याच्या अंगावरती गोळी चालवतो आणि म्हणतो, वाईटाचा अंत होणार, कारण ही रंगभूमी पवित्र होती. या रंगभूमीवरती नाट्य करून तुला आता तुझं नाव कमवायचं होतं, पण त्याच रंगभूमीची मरणभूमी केलीस, इतक्या लोकांना मारलंस. यावरती आता बहुरूपी धारातीर्थी पडलेला असतो. अंकुश अबोलीने शेवटी जिंकलेलं असतं. मग आता बहुरूपी मेल्यावरती अंकुश आपल्या कॉन्स्टेबलला बहुरूप्याचे अंतविधी करण्यासाठी नेण्यासाठी सांगण्यासाठी बाहेर येतो. त्यावेळेला अबोलीला बहुरूपी सांगतो, तुम्ही माझा तर अंत केलात, अबोली तू जिंकलीस, मला असं वाटतंय तू माझा अंत करून जिंकली असशील, पण अजूनही एक गोष्ट मात्र बाकी आहे. तोपर्यंत अंकुश आता बहुरूप्याच्या हातामधली बंदूक काढून घेतो आणि बाहेर पडतो. अबोलीला बहुरूपी म्हणतो, जरी मी गेलो असलो ना तरी ती आता तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे. असं म्हटल्यावरती अबोली मागे वळून पाहते. बहुरूपी म्हणतो, हो ती तुमच्या आयुष्यात परत येणार. अबोली म्हणते, ती ती कोण? यावरती बहुरूपी म्हणतो, मनवा. अबोली म्हणते, मनवा कोण? मनवा कोण? यावरती बहुरूपी सांगतो, प्रत्येक चेहऱ्यावरती एक मुखवटा असतो आणि तसाच मुखवटा तिने धारण केलेला आहे आणि शिंदे कुटुंबामध्ये तिचा आता प्रवेश होणार आहे. ज्या वेळेला तिचं सत्य तुला समजेल ना अबोली, तू मुळापासून हदरशील अबोली. अबोली, तुझ्या बाबतीत जे घडणार आहे ना ते तुला माहीत पण नाही की किती भयानक सगळं काही घडणार आहे. या सगळ्यामध्ये अबोली आता मात्र तू एकटीच नाही तर शिंदे कुटुंबसुद्धा या सगळ्यामध्ये अडकणार आहे.
तुला हा प्रकार समजून घ्यायला पाहिजे, कारण काही दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये खूप मोठा स्फोट होणार आहे. यावरती अबोली आता बहुरुप्याकडे पाहत बसते आणि कोण मनवा आणि आता ह्या मनवाला आपल्यापर्यंत पोहोचायचं कारण तरी काय? आणि बहुरूपे सांगत असतो ती मनवा जेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा मुखवटा काढेल तेव्हा शिंदे कुटुंबाचा अंत आलेला असेल. असं म्हणत असताना अबोली खूपच हादरते. आता ह्या मनवाला शोधण्यासाठी किंवा या मनवाला आपल्या आयुष्यातून बाहेर जाण्यासाठी काय करावं हे तिला कळत नसतं. तितक्यात तिथे अंकुश येतो. अंकुश म्हणतो, अबोली याला आता अंत्यविधीसाठी घेऊन जायला पाहिजे. त्यावरती अबोली म्हणते, हो, फायनली बहुरुप्याचा अंत झालेला आहे. असं म्हणत आता इकडे अंकुश आणि अबोली बहुरुप्याला कॉन्स्टेबलच्या स्वाधीन करून त्याचा आता अंत्यविधी करण्यासाठी पाठवतात. नंतर अंकुश आणि अबोली दोघंजण बाहेर पडतात, पण तरीसुद्धा अबोली काहीच बोलत नसते. अंकुश म्हणत असतो, अबोली काय झालं? म्हणजे मी नाट्यगृहातून बाहेर पडल्यापासून पाहतोय की तू काहीच बोलत नाहीयेस, कोणाशी काही बोलत न बोलता तू शांतपणे एकटीच विचार करतेस, काय विचार करतेस तू? अबोली बोल ना, तुझ्या मनात काय चाललंय मला कळलंच पाहिजे. यावरती अबोली म्हणते, सर म्हणजे आपल्या इथे मनवा कोण आहे? तुम्ही कोणत्या मनवाला ओळखता का? यावरती अंकुश म्हणतो, नाही ग अबोली, कोण मनवा? मला नाही माहिती कोणती मनवा ते. अबोली सांगते, सर तो बहुरूपी आहे ना, मरता मरता माझ्या डोक्यामध्ये एक विषय टाकून गेला. म्हणजे त्या बहुरूप्याने मला सांगितलं की आता तुमच्या आयुष्यामध्ये मनवा नावाची एक व्यक्ती येणार आहे आणि ही मनवा तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करणार आहे. यावरती अंकुश म्हणतो, अबोली अगं तो खोटं बोलत असेल, म्हणजे मला नाही वाटत की कोणी मनवा वगैरे असं कोणी असेल, तो उगाचच आपल्या सगळ्यांना यामध्ये अडकवतोय आणि तुला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय. अबोली म्हणते, सर मला नाही वाटत की तो दिशाभूल करतोय म्हणून, कारण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मरताना माणूस खोटं नाही बोलत आणि तो ज्या पद्धतीमध्ये बोलत होता ना मला लगेच समजलं की तो खोटं नाही बोलत आहे. सर कोणीतरी मनवा आहे. अंकुश म्हणतो, हे बघ सध्या तरी मला कोणी मनवा माहिती नाही, तू हे सगळं डोक्यातून काढून टाक. आता अंकुश अबोली चाळीमध्ये आल्यावरती इकडे आता सगळेच जण अंकुश अबोलीच्या स्वागताची तयारी करत असतात. अंकुश अबोली आल्यावरती चाळकरी त्यांच्याभोवती गोळा होतात आणि आम्हाला माफ करा दादा वहिनी, आम्ही तुमच्यावरती खूप मोठा आरोप केला, पण तुमचं हे वागणं बघून म्हणजे अबोलीचं हे वागणं बघून आम्हाला खूप भीती वाटली आणि त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला, खरंच आम्हाला माफ करा असं म्हणत सगळे चाळकरी अबोलीची हात जोडून माफी मागतात. अबोली वहिनी आम्हाला माफ कर असं म्हणत अबोलीची माफी मागायला लागतात. अबोली सांगते, काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं? तुम्ही सगळ्यांनी माझी माफी वगैरे काही मागू नका बरं, कारण मी तसं काही केलेलं नाहीये. माझ्या या वागण्यामुळे तुम्हाला वाटणं तसं साहजिक होतं, पण तुम्ही हा विचार करा, या सगळ्यामध्ये आपण बहुरुप्याचा अंत केलेला आहे. राणे काका म्हणतात, खरंच अबोली तू खूप ग्रेट आहेस. सगळे हात जोडून माफी मागतात. मग रमा येते आणि म्हणते, अबोली खरंच म्हणजे तुझ्यावरती आम्ही विश्वास ठेवायला हवा होता. या सगळ्यामध्ये तू त्या बहुरूप्याला मारण्याचा प्लॅन करत होतीस, पण आम्ही तुझ्यावरती विश्वासच नाही ठेवला. अबोली म्हणते, आई आता बास करा ना, यावरती रमा सांगते, चला चला आता आत चला. त्यावरती चाळीतल्या बायका म्हणतात, थांबा थांबा रमा वहिनी, तुम्ही असं अबोलीला आत घेऊन जाऊ शकत नाही. रमा म्हणते, काय झालं तरी काय? यावरती चाळकरी म्हणतात, हे बघा रमा वहिनी, अशा पद्धतीने नेऊ नका, अहो त्या दोघांची दृष्ट काढा आणि मग त्यांना आत न्या. असं म्हटल्यावरती रमा सांगते, हो खरंच मला तुमचं म्हणणं पटलंय. मग अंकुश अबोलीची दृष्ट काढून रमा त्यांना आत घेते. अबोली आणि अंकुश दोघंजण समोर असतात. रमा म्हणते, झालं का आता, घेऊ का या दोघांना आत की अजून काही विधी आहेत? यावरती चाळकरी म्हणतात, नाही नाही रमा वहिनी, तुम्ही यांना आत घेऊन जा. सगळेजण टाळ्यांच्या कडकडाटामध्ये अंकुश अबोलीचं स्वागत करून त्यांना आत घेतात. नंतर आता अबोली आपल्या रूममध्ये असते. रमा तिची वेणी घालून देते आणि म्हणते, अबोली खरंच मला माफ कर, म्हणजे या सगळ्यामध्ये ना तुझ्या बाजूने मी कधी विचारच केला नाही. आम्ही मात्र एकाच पठडीमधला विचार करत बसलो की अबोली अशी वागते म्हणजे खरंच तिच्या डोक्यावर परिणाम झालाय, पण त्याच वेळेला तुझी साथ दिली असती ना तर आज ही वेळ आली नसती. अबोली मला माफ कर. अबोली म्हणते, आई अहो असं काय करताय तुम्ही, असा कोणत्याही गोष्टीचा तुम्ही विचार करू नका. हे बघा, जे सगळं झालंय ते आपण विसरून नव्याने आयुष्य निर्माण करूया. आता आपण सुखासमाधानाने राहूया. तितक्यात तिथे आजी आणि राघू येते आणि म्हणते, हो ग अबोले, खरंच म्हणजे तू ज्या सगळ्या ह्याच्यातनं गेलीस ना दिव्यातून, त्यात तुला सलाम. असं म्हटल्यावरती अबोली म्हणते, पुन्हा पुन्हा तो विषय काढून तुम्ही मला लाजवताय. आणि असं म्हणत अबोली आता स्वतःच्याच भाग्यावरती हेवा करते की सगळं काही संकट निघून गेलेलं आहे आणि आता आपण सुखासमाधानाने जगणार. पण अबोलीला हे माहीत नसतं की आत्ता येणारं संकट हे घरचा भेदीच तिच्यावरती टाकणारं खूप मोठं संकट असतं. अबोली आता हसत असते आणि आरशात बघत स्वतःलाच न्याहाळत असते. त्यावेळेला तिच्या लक्षात येतं कोणीतरी आडून आडून आपल्याला पाहतंय. मग अबोली आता मागे वळते, कोण आहे तिकडे? आई, आजी, राघू तुम्ही आहात का? कोण आहे तिकडे? असं म्हणत अबोली मागे वळते. हातामध्ये तिथे असलेल्या परफ्यूमचा एक बॉक्स घेते आणि ते परफ्यूमचा बॉक्स घेऊन ती आता हल्ला करण्यासाठी पुढे येते. तेवढ्यात समोर येऊन अबोली आता कोण आहे कोण आहे म्हणत असताना अंकुश येतो. अंकुश म्हणतो, काय काय चाललंय काय, म्हणजे आता माझी बायको मलाच मारणार की काय? अबोली म्हणते, सर तुम्ही लपून छपून काय पाहत होतात? त्यावेळेला अंकुश म्हणतो, अगं माझी बायको इतकी सुंदर स्माईल करत होते, म्हटलं लपून छपून पाहावं, मग काय दुसऱ्यांच्या बायका बघायला जाऊ का? यावरती अबोली म्हणते, सर थांबा, काय बोलताय तुम्ही? आणि या सगळ्या गडबडीमध्ये अबोलीच्या हातामधला तो बॉक्स अंकुशच्या डोळ्याला लागतो. अंकुश म्हणतो, खूप दुखतंय मला, खूप दुखतंय. यावरती अबोली फुंकर मारते. मग अबोलीच्या लक्षात येतं अंकुश नाटक करतोय आणि ती म्हणते, सर तुम्ही माझी मस्करी करताय ना? अंकुश म्हणतो, नाही ग, बायकोची मस्करी करायची नाही तर कुणाची करायची? असं म्हणत तो अबोलीला आपल्या मिठीमध्ये घेतो. आता अंकुश अबोली यांचा सुखाचा संसार सुरू होत असतो. अबोली म्हणते, सर सगळी दुःख आपल्या आयुष्यातून निघून गेलेली आहेत, आता आपण आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही दुःखाला एंटर करू द्यायचं नाही. पण या सगळ्यामध्ये अबोली आणि अंकुश ही गोष्ट विसरलेले असतात की बहुरूपी घरात येत होता, अबोलीला त्रास देत होता, अबोलीला प्रत्यक्ष दिसत होता, म्हणजे तो प्रत्यक्षपणे येत होता. मग हे सगळं करताना तो एकटा कसं हे मॅनेज करू शकेल? त्याला कोणीतरी घरातली व्यक्ती मदत करत असेलच की. ही गोष्ट सोयीस्करपणे विसरलेली एका घटनेमुळे समोर येणार असते. ज्या वेळेला आजी आणि अबोली दोघंजणं आता रूममध्ये असतात तेव्हा चाळीतला एक मुलगा येतो आणि म्हणतो, अबोली मावशी, अबोली मावशी, मी लपाछपीचा खेळ खेळतोय, मला लपव. मग आजी म्हणते, जा बरं या सोफ्याच्या मागे जाऊन लप. आणि त्यावेळेला दुसरी मुलगी तिला शोधायला येते. आजी म्हणते, नाही गो, इथं कोण नाही. मग आता ती मुलगी बाहेर जाते. आता लगेचच अबोलीच्या डोक्यामध्ये तो क्षण येतो ज्या वेळेला बहुरूपी तिला त्रास देण्यासाठी प्रत्येक वेळेला घरात येत असतो, प्रत्येक वेळेला तिला दिसत असतो. मग जर मला बहुरूपी दिसत होता म्हणजे तो इथे येत होता, मग त्याला लपवण्यासाठी कोण मदत करत होतं, हा विचार अबोलीच्या मनात येतं आणि ती एकदम घाबरते. विचार करते की आत्ता ज्याप्रमाणे त्या मुलाला आजीने लपवलं, मग त्या बहुरूप्याला कोण लपवत असणार? बहुरूप्याला लपवणारी व्यक्तीसुद्धा घरातलीच असली पाहिजे. अबोलीची एकदम ट्यूब पेटते, काहीतरी गडबड होते आपल्यासोबत हे अबोलीने अचूक ओळखलेलं असतं. त्याच वेळेला बहुरूप्याचे अंत्यविधीचे आता अस्थि आणण्यासाठी इकडे लगेचच निघतो अंकुश आणि ते अस्थि आणण्यासाठी तो स्मशानभूमीच्या इथे येतो आणि त्यातल्या माणसाला म्हणतो, मला याचे अस्थि हवे आहेत. यावरती तो माणूस सांगतो, अस्थि नाही, अस्थि तर एक मुलगी घेऊन गेली. अंकुश म्हणतो, काय बोलताय तुम्ही? तो माणूस सांगतो, हो ती मुलगी आली होती, माझ्याकडून अस्थि घेऊन गेली. अंकुश म्हणतो, नाव काय तिचं? यावरती तो माणूस सांगतो, मनवा. ती काय, ती बघा आत्ताच गेली. असं म्हणत तो आता अंकुशला मनवा गेल्याची दिशा दाखवतो. ताबडतोब धावत अंकुश, मनवा कोण आहे? आणि बहुरूप्याने पण मनवा नाव घेतलं होतं म्हणजे काहीतरी कनेक्शन आहे, बहुरूपी खरं बोलत होता हे जाणून घेण्यासाठी अंकुश धावत पळत आता त्या मुलीचा पाठलाग करतो आणि आता पाठमोऱ्या त्या मुलीला पाहून अंकुश हादरतो. इकडे आता पाठमोरी ती मुलगी आपल्याला दिसताना राघूसारखी दिसत असते, पण आता ती राघू आहे की नाही हे माहीत नसतं. अंकुश बघतच बसतो आणि तो मनवा कोण आहे या विचारात असतो. आता खरंच ही मनवा राघू असणार आहे का? आणि रमा पण डाऊटफुल असते, कारण ज्या वेळेला रमाच्या गळ्याला बहुरूप्याने चाकू लावलेला होता मग रमाला माहितीच असलं पाहिजे की तो बहुरूपी आहे, बहुरूपी जिवंतच असणार आहे. मग रमा सुद्धा या सगळ्यामध्ये साथीदार आहे का, की रमा राघू दोघी साथीदार आहेत, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.